अरे घे घे. आला. काय तो प्रेमा काय. दादा आणि मम्मी यांनी मिळून आपल्याला आणला आहे फोन.
आता फोन आणले नवीन नवीन मस्तपैकी ब्लॉग घे आता.
धन्यवाद. काय
माय लव शब्द दाखव.
मायलाव शब्द दाखवू. आयोजनाबद्दल, कारण खूप सुंदर आयोजन केलेलं आहे. आणि मला ताई कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला आणि भाऊजी तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद. कॉंग्रॅच्युलेशन. नाही नाही, मी पाय नाही पडून देत. कॉंग्रॅच्युलेशन इकडे ना. अरे वहिनी आवाज देतो बघ. आईला काय तो हा. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्ही टायटल थंबनेल बघितलं असेल, उद्याच्या ब्लॉगचे पण आणि उद्या आणि आज मला पण एकत्र ब्लॉग बनवतो. आता आपण जरा आपल्या गावातच आपल्या भावनाताईच्या रिलेशनमध्ये आपलं मस्त एक हल्दी आहे. सो आता पटापट आपण जाऊया आणि भेटूया आपण गावातच हल्दीला. चला, नवरदेव आपला आलेला आहे. अरे काय लिहिले? मेघनाथ पूनम माय लव. भाई आता हल्दीच्या दिवशी काहीतरी बोलला पाहिजे.
रॉंग वाचला तुम्ही माय लव, त्याच्यामध्ये शब्द दाखव म्हणा.
काय काय काय?
माय लव शब्द दाखव.
माय लव शब्द दाखवू. यो यम आहे, वाय कुठं आहे?
मग तुझी चुकी आहे ना ती, काही पण वाचतो तो.
माझी चुकी आहे. अरे म्हणजे दाखवू समजेल ना.
शुभमंगलच्या दिवशी
तर नवरदेव पुरा खुश झाला. नाच ना जरा, खुशी आहे का नाही तुला? <laughs> आलो आलो आलो. काय प्रकार आहे? नवरदेवाला बाजूला पाठवला, त्याच्या तिघींचाच फोटोशूट. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन तुला.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद माऊली, धन्यवाद.
आता पुरी मजा.
पहिली शुभेच्छा तुमची झाली.
हा भूक लागले?
पहिली शुभेच्छा तुमची झाली.
पहिले शुभेच्छा माझी आली. भाई आता तू जिंकला गड. आईला बघ अरे खुशी आले. नवरदेवाच्या आईला पुरे खुशाल.
हजार मोदी आहे.
<laughs> हा <laughs>
आम्ही मोदी भक्त शाकाहारी.
चला चला, आहे आम्ही खाली. जेवण केलं, जेवण करून जा, जेवल्याशिवाय जाऊ नका का.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
हा जेवल्याशिवाय जाऊ नका.
वा बुवा वा वा वा.
सो मंडळी, आता आपण आलेलो आहोत डोंबिवलीमध्ये हल्दीला. तुम्ही युट्यूबर अनुराधा ताईंना ओळखतच असाल. त्या अनुराधा ताईच्या रिलेटमध्ये हल्दी आहेत, मला वाटतं भावाच्या, तर मी पण नीट वाचले नाही पत्रिका. तर त्यांच्या हल्दीलाच आपण आलेलो आहोत डोंबिवलीला निलजे गावात. सो आता बघूया पुढे कसं काय ते, चला.
तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, ऐसा अपना प्यार. तेरा गम मेरा गम, मेरी जान तेरी जान, सुन ले मेरे यार. प्यार से भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे, प्यार से भी खेलेंगे ना, तेरे लिए ले लेंगे ना सबसे दुश्मनी. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे तुम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय. यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. सौ बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, मिलियन बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया. तुम जैसे दोस्तों का सहारा है दोस्तों, तुम जैसे दोस्तों का सहारा है दोस्तों. ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. ऐसान मेरे दिल पे.
अरे ह्यो कुठला डान्स आहे?
आई तुझा आदेश कवर गेला गो, आई तुझा आदेश कवर गेला, आई तुझा आदेश कवर गेला गो, आई तुझा आदेश कवर गेला. आई तुला कोबऱ्याच्या धावली गो बकऱ्याच्या धाव, आई तुला कोबऱ्याच्या धावली गो बकऱ्याच्या धावली.
गो बकऱ्याच्या. आ, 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 उदो उदो.
सो मंडळी, जसं की तुम्हाला माहिती आहे, दादा आणि वहिनी गेली होते दुबईला आणि दादा आणि मम्मी यांनी मिळून आपल्याला आणला आहे फोन.
आता फोन आणले नवीन नवीन, मस्तपैकी ब्लॉग घे आता.
धन्यवाद. पार्टी आता तुम्हीच फोन आणले ना, तुम्हीच पार्टी घ्या दोघी दोघी मिळून ना. म्हणजे ऍक्च्युली पैसे याचे आणि मम्मीचे झाले असेल, पण वहिनी मोकळ आता पार्टी भेटेल वहिनीला. सो सो नाही, पण ऍक्च्युली फोर्स या दोघींनी केला की मोबाईल घे, भले याचा काय रोल असेल माहिती नाही, पण या दोघींना मी thank you बोलतो, धन्यवाद. आणि तुम्हाला त्या दिवशी मी खूप सेलिब्रेशन करणार होतो महिला दिनाचा, तुम्हाला तिघींना मस्त, स्वाती वहिनी तर तिकडे आतमध्ये असेल, या तिघींना घेऊन मस्त सेलिब्रेशन करणार होतो, पण वहिनी दुबईला असल्यामुळे केलं नाही. पण तो सेलिब्रेशन आपण थोडा पोस्टपोन करू आणि बड्डेची पार्टी तिघींनाच देऊ आपण. आपण जाऊया तिघी तरी. नाही नाही, फोन असेलच ना दादा, नयन दादा विश्वास आहे ना मला. मग हा काय. आणि मंडळी, तिकडे फोन अनबॉक्स करून आणावं लागतं, कारण तुम्हाला तर माहिती आहे काय काय दिलेलं या केबल बस कपला काही चार्जर बिर्जर हा ते येत नाही ना आता. सो तिकडे धन्यवाद मंडळ, आभारी आहे. कुठला मोबाईल आहे पण ते आता सांग, 15 आहे का 16 आहे का समजा ना. आता तो ओपन केलं समजा 16 प्रो मॅक्स आहे. मग जीबी तर भाई 1 TB 512 याच्याशिवाय आपल्याला जमत नाही.
म्हणजे माझं काराचाच म्हणून जास्त फोटो
तुझा फोटो नाही आता, ब्लॉगच फक्त, याच्यात फोटो बिटो येणार ना आता सांगता मी. आणि याच्या आणि मंडळी, याच्या पुढचे सगळे ब्लॉग आता आपल्या या फोनमध्ये येणार आहेत.
नाही, मग घेत लगेच मोबाईल.
सो मंडळ आभारी आहे. सो आता भेटूया आपण या फोनमध्ये क्लिप काढेल तेव्हा. चला. सो मंडळी, जसं की तुम्ही काल बघितलं आणि आता आपण दुपारनंतर आपण रेडी झालेलो आहोत, कारण आपण काल जिथे हल्दीला गेलो होतो गावात, त्यांचं लग्न आपल्या घरासमोरच आहे. सो आपण सर्वप्रथम तो लग्न लावणार आहोत आणि त्या लग्नानंतर आपण जाणार आहोत साखरपुड्याला, ते तुम्हाला नंतर सांगतो. आता पटापट आपल्या समोरचं लग्न चालू आहे, तर लावूया आणि भेटूया पुढे. चला.
अति समीक्ष लग्न घंटा
आता आपण कोंढरे गावात आलेलो आहोत हरीश भाऊच्या साखरपुड्याला. मंडळी, यो बघा नवरदेव हरीश पाटील. त्याचा काही नजर कारला घेतलेला आहे, नजर लागले आमच्या भावाला. नवरा आला येशी पाशी, अरे नवरा आला येशी पाशी नाही आमची मंडळी.
आम्ही नवऱ्याच्या बाजून पण आहो, नवरीच्या बाजून पण आहो.
इकडं कॉमेंटेटर पण आले आणि कॉमेंटेटरने माईकचा ताबा घेऊन टाका.
आम्ही दोन्ही बाजूंचे वराडे.
सो ही सगळी मंडळी आहे, बाळादासा पण आलेले आहेत. यो यो हा हा एक विकेट मारला, मग हे कॉमेंट्री करायला चल.
एक विकेट पडले, विकेट पडली.
मागा बुवा लोक पण आले ना वरातीला.
पण दोन्ही बाजून आहे.
दोन्ही बाजून मी पण आहे, अतुल पण माझा मित्र आहे, मी पण दोन्ही बाजून.
बाजूंचे वराडे.
हा ना इकडं अरे बाबूजी आरती चालू आहे. हा खा अक्का कालाचा ना मंडळी. अरे अजून गेला पण नाही स्टेजवर. ही मंडळी बघा आमची बिलागली खायला अजून. अरे अजून गेला पण नाही स्टेजवर. नाही मी जोर उठवले आता यांच्या बरोबर मला पण घ्यायला लागले. चला आता घेऊ.
पहिली प्लेट तुम्ही उचलले.
नाही बाई, पहिले पेटपूजा पाहिजे ना, आपला एनर्जी लागते ना. आता भेटूया आपण खाऊनच. चला अरे
कृपया वधूला या ठिकाणी गणेश पूजन गणेश पूजनासाठी स्टेजवर पाठवून द्यावे ही बौद्ध पक्षाकडील मंडळींना नम्र विनंती.
पुरा आयटीन चालतं बघ. अरे
या ठिकाणी सर्व तयारी झालेली आहे. सर्व
नमः.
तीन वेळा पाणी प्यायचंय.
कार्यक्रम चालू आहे. अंगठी वधूवरांनी एकमेकाला या घातल्यानंतर आपण सर्वांनी टाळ्यांच्या स्वागताने त्यांचा जय जयकार करायचा आहे.
जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. हिरण्यं गर्भगर्भस्थं हेमरुचिप्रभावसं अनन्तपुण्यमनशान्तिं प्रयच्छ मे. हिरण्यरूपावकसर्वगता सुजगारहततमर्गतसंतति श्रीमती सुवर्णासिः.
नवरदेवाले नवरदेवाची गांगल झाली तिकडं, आदावत झाली, गपच्या गप होता. आता येऊन इथं जरा, आता जरा राहत के साथ भेटले. अरे भाऊ, अरे भाऊ, ऍडव्हान्स मध्ये कॉंग्रॅच्युलेशन तुला.
किराणे आणि पाटील दोन्ही भाई कृपया लवकरात लवकर स्टेजवरती यावं.
तो मंडळी, अरे भाऊची वाईफ वहिनी आलेली आहे. अय ओळख करून. अरे घे घे. आला. काय तो प्रेम, हा काय तो प्रेम, रिस्पेक्ट. <laughs> आशीर्वाद दे चांगला. आयला लाग.
दोन्ही बुवा कृपया लवकरात लवकर स्टेजवरती या.
पुढच्या कार्यक्रमाला उशीर होतोय.
ए, 500 500 टाकायला लागतात, असंच थोडी आहे. हा टाक. गेलं पैसे बिचाराचं, बिचाराचं पैसे गेलं.
राहुल वाघ कृपया स्टेजवरती या. लवकरात लवकर स्टेजवरती यावं.
धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन. नाही नाही, मी पाया नाही पडून देत. खोलाला या रोशनला पाठवलं. रोशन व्यवस्थित खोला, इज्जत घालू नको बघते बस. आखी लोका बघता ना तुला. त्या बघ, त्या बघ, सांगता ना बाबा पारला पारला. अदावत झालतीच त्याची. आफ्टर लॉंग टाइम हऱ्या भाऊ भरपूर टाइम नंतर केक कापायला आलेला आहे. ते सुरी बिरी द्या त्यांना, नाईफ नाही. सगळी पोरा आपली थांबले केक कापायला. 500 पोरा, 500 पोरा. अरे तुझे मी कुठलं बघू, मला ऑकवर्ड सिच्युएशनला ठेवलं. घेत
ते फायर नाही का फायर?
वहिनी हात लावा. कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन, ला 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 ला.
इकडं बघ.
हरीश भाऊ, हरीश भाऊला कवरी खुशी झाली. आमच्याकडे बघ पण नाही हो.
हरीश दादा.
वहिनीच्या डोळ्यातून नजरच हटत नाही आमच्याकडे बघायला.
नाव घे.
चला रे चला, आता फोटो बिटो काढू आपण पोराव. चला
यांचा झाला.
चला, त्यांचा काय. भाऊ तुला कॉंग्रॅच्युलेशन फर्स्ट ऑफ ऑल. वहिनी या बघ, या बघ, या बघ, या बघ, या असा मंडळी, या बघ. हा कपडेला पुशील हा मी. वहिनी तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन. तेव्हा असा मंडळी परिचय पोरा आल्या आणि फोटो काढायला. चला आता मंडळी आम्ही आपण कोंढेरीमधनं निघलो आणि आता आपण आलोय ईशाला, राहुल दादा, राहुल भाऊच्या इकडे. राहुल भाऊच नाही आता मयूर भाऊ भेटला, काकाचा मुलगा त्यांच्या. तर याच्यानं आम्ही ऍडजस्ट करू, कारण राहुलचा फोन काही लागे नाही. बाबा आला तर तुम्हाला दाखवेलच. आणि इकडे पण साखरपुड्याला आपण आलेलो आहोत आणि इथून आपल्याला परत मांड्याला जाऊन परत आपल्याला हरीश भाऊच्या जायचं आहे. आता पटापट निघूया आपण आणि आता भेटूया पुढे.
यांनी लवकर स्टेजवरती यायचं आहे, त्यांच्यासाठी व्याही भेट थांबलेली आहे. मुलाचे वडील दिलीप पाटील, कृपया यांनी लवकर स्टेजवरती या. आपल्यासाठी गाडी भेटीचा कार्यक्रम खोळंबला आहे.
म्हणजे राहुल तर काही आला नाही, भेट नाही काही. आता मयूरच्याच थ्रोने आम्ही पोचलोय. ताई कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला आणि भाऊजी तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन. आमच्या ताईला मस्त सांभाळून ठेवा आणि असंच तुमचा जोडा हसत खेळत राहू दे. ये फोटो काढायला ये डोडो, ये डोडो ये. आणि मंडळी आपल्याला इन्व्हिटेशन होतं मांडा गावातून मांडा प्रीमियर लीगला. सो आता आपण तिकडे आलेलो आहोत.
महाराष्ट्र माझा.
नाव काय बाबू तुझा? नाव काय तुझा? नाव? आणि मंडळी, आपला छोटा सबस्क्रायबर आला. ये, त्याचा फोन दे, घेऊन जाशील.
यानंतर पुढील सन्मानाकडे आपण वळतो विश्वास.
पप्पाकडनं तो फोन घेऊन आलाय फोटो काढायला, जा घेऊन.
आपल्या ह्या टिटवाळा शहरामध्ये वेळोवेळी त्यांचं प्रत्येकाला सहकार्य असतं आणि आजच्या ह्या मॅचमध्ये सुद्धा त्यांचं सहकार्य खरं तर आपल्याला
धन्यवाद. माझे ब्लॉग लाईक करतो का? लाईक करतो का? हा, अभ्यास पण करायचा. हा ना, thank you.
आणि हे आज आपल्याकडे मोठ्या प्रमाणात खरं तर आपल्याला या मेगा साठी या मेगा या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून खरं तर ह्या ठाणे जिल्ह्यामध्येच नव्हे तर त्यांच्या उत्साहाच्या वतीने मी आपलं स्वागत करतो.
सर्वप्रथम मला इथे बोलवल्याबद्दल पूर्ण मांडव टिटवाळा प्रीमियर लीगला जे ऑर्गनाईज केले आणि ज्यांनी ज्यांनी इथे कष्ट करून जे सामना इथे खेळवले त्या सर्वांचे आभार मानतो मला इथे बोलवल्याबद्दल. आणि दादा, सामन्याबद्दल आयोजनाबद्दल जर मला विचाराल तर मला बऱ्याचशा ठिकाणी बोलवत असत. ओव्हर आर्म क्रिकेट असो, अंडर आर्म क्रिकेट असो, मी जात असतो as a YouTuber, as a guest म्हणून. पण मी एवढ्या बघितल्या ओव्हर आर्ममध्ये बाईक असते, पण अंडर आर्ममध्ये फर्स्ट टाइम मी बघतोय का कुठेतरी बाईक ठेवले प्लस 26 सायकल ठेवलेत. म्हणजे मॅक्स टू मॅक्स एक सायकल कुठेतरी मी बघितली होती. आता अंडरआर्म क्रिकेटमध्ये एवढे बक्षीस या आजपर्यंत मी बघितलेल्यापर्यंत तर कुठेच नाही. आणि एवढे बक्षीस ठेवून लकी ड्रॉ, मोबाईल प्लस एवढं सुंदर आयोजन, सोन्याची अंगठी, तसेच ऑर्केस्ट्रा सुद्धा, एवढं सगळं अंडरआर्म क्रिकेटमध्ये तर दादा मी कधी बघितलं नाही. त्यामुळे त्या सर्वांसाठी पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्या वाजवल्याबद्दल आयोजनाबद्दल, कारण खूप सुंदर आयोजन केलेलं आहे. आणि मला इथे बोलल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद करतो आणि या खेळासाठी शुभेच्छा देतो आणि एवढे बोलून त्याचा निरोप घेतो. नाच ना. काय विषय? विषय काय?
काय नाही, हॅपी बर्थडे भाऊ.
विषय काय? बाबा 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 बाबा.
बस झालं का एवढं?
मग आम्हाला पण लागतील. आम्ही बी बारीकली पोरं, आमची बी हौस आहे. अरे अरे इकडे ना. अरे वहिनी आवाज देतो बघ. आईला काय तो हा प्रेम.